भारतीय जनता पार्टी कसारा शहराच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला पुष्प अर्पण करून आणि कसारा शाखेच्या वतीने अभिवादन करण्यात आलेलं आहे. कारण युनेस्को या संस्थेने जागतिक वारसा यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातले 11 किल्ले आणि तामिळनाडूतल्या गिटी इथला एक किल्ला असे 12 किल्ल्यांना जागतिक वारसा म्हणून ही नोंद केलेली आहे. आणि ही नोंद महाराष्ट्रातील व भारतीयांसाठी अतिशय आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे. कारण ही निवड करत असताना, हे जागतिक स्तरांची निवड करत असताना त्यामध्ये 20 देशांनी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांच्या सर्व संदर्भात मतदान केलं आणि त्याची निवड या ठिकाणी झाल्यामुळं आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने केंद्रीय सरकारचे आणि आपल्या भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या प्रयत्नातून ही नोंद झाल्याबद्दल आम्ही सुद्धा त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आज या अभिवादन कार्यक्रमाला उपस्थित असलेले तानाजी जाधव साहेब, शशिकांतजी पवार साहेब, कुंदनजी जाधव साहेब, भारत शिंदे, माळी साहेब, दत्तात्रय ढवळे साहेब, युवराज जगताप, समाधान दोंदे आणि बाळा केदारे आणि आदित्य सावंत हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि पुन्हा एकदा आपण छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करू आणि ते थांबू.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.